घरी पाचवी उभग घरत देव पाचव उभग घरत देव गाना भरी लसवजी आयाली.
ही आता लागेल का इथं? आता नाही लागणार तो. आता देवताना
आता देवाला.
विचारा, पण मला नाही बोलवायची जेवणाला.
हा, तो वरती आहे.
अरे निखिलला बघा, निखिल बसवा बसलाय ना.
मनी विले भुजगुणी गोरा शशांकानना पाचूचे पद कसली रमणी श्रीदेवकी नंदन मंगल शुभ मंगल सावधान मोठे.
वरणवधूवरांस करविजे सावधान शुभ मंगल सावधान विघ्नाशन विघ्न विधूरकारे निर्विघ्नं कार्य सकलार्थ सिद्धे विघ्ने.
हो, मी घेतलं इकडे इकडे.
त्याच वेळेला वरात भरल्यानंतर सर्व पाहुण्यांसाठी जेवणाची व्यवस्था करण्यात आलेली आहे. तरी सर्वांनी जेवणाचा लाभ घेतल्याच्या नंतरच जायचं आहे. धन्यवाद.
ए हॅलो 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 हॅलो.
जोरात.
सीता सर्वेरी गेला काय घेऊन आला?
मोठ्या पावले पेरीत गेला, घरी लक्ष्मी घेऊन आला.
घरी लक्ष्मी टाळ्या टाळ्या तरी वाजवा.
दोघांना सोबत होत.
लाईट जर अजून पाहिजे होती.
अरे ते कवर काढ.
आई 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 साईड.
आम्ही लक्ष्मी सांगतो, आम्ही बाकी काय नाही.
मोठ्या पावले पेरीत गेला, घरी लक्ष्मी घेऊन आला.
दोन दिवस अरे उसने गे- तुम्ही गेलात, मी गेला, सेमच एक घर.
हो.
असे उभे राहा.
अरे
पूर्ण घेतो, पूर्ण घेतो.
मागे लय ए विकिता.
थांब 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 थांब. नाही नाही सोडणार. थांब ग.
का बख्शीश ऊपर का एक रुपया भी और कुछ
और कुछ नाही. उखाणा घ्या एक मस्तपैकी दोघांनी. नाही नाही घ्यायचं.
दोन एक्सपिरियन्स आहेत.
पाटील भाजी भाजी कसं नाही मारेन तुला.
हे केलं ना
नाही, भाजी भाजी नाही, अजिबात नाही. दुसरा घे, दुसरा घे.
पहिलं नाव कोण घेणार आहे?
कोण तू घे, चल, आठवण एखादा. आता पाठ केलं मग अशी. घे.
मेरे पास बहुत मैं मेरे बीवी के लिए बोलेगा.
ए, थांबा रे, बोलू तिला. हा, बोल बोल, बघून बोल, चालेल आम्हाला, बोल.
ए बघून काय?
बघू दे हो.
अरे नाही रे.
घ्या.
आत्रावलीवरती पत्रावली, पत्रावरती भात, भातावर तूप, तुपासारखं रूप, रूपासारखा जोडा, तुषाररावांचं नाव घेते जाऊबाई वाट माझी सोडा.
भारी घेतला तर तुझं होऊ दे, चल.
ते वाचून घेतलेलं आहे.
अहो, त्याला पण द्या ना वाचायला.
तुझं बोल.
मला नाही नाही
नाही घ्यायचं घ्यायचं.
अरे नाही.
अत्रावळीवरती पत्रावळी, पत्रावळीतील भात, भातावर तूप, तुपासारखं रूप, रूपासारखा जोडा, तुषाररावांचं नाव घेते जाऊबाई वाट माझी सोडा.
बाईली लाडाची.
चहा गरम राहावा म्हणून कपावर ठेवली बशी, स्वाती माझी गरीब गाय, बाकी सगळ्या म्हशी.
आता कुठपर्यंत न्यायचंय? घरात तिकडे यायचंय तर इथपर्यंत जा पाच पावलं काढ.
मी पण.
ये, तू लागायचं नाही. हा.